जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी.
आनंद प्यालो. न लगे पहावे अबद्ध वाकडे, उच्चारावे कोहे नाम तुझे. नाही काळ वेळ पंडितांचा धाक, होत का वाचक वेद वक्ते. वेदी जे प्रतिपाद्य न कळे पाहता, तैसी या अनंता ठेवू नामे. आपुलिया मना उपजे आनंद, तैसे करू छंद कथा काळी. तुका म्हणे आम्ही आनंदेची धालो, आनंदची ल्यालो अलंकार. कौतुकाने आम्ही तुझ्या नामाचा उच्चार वेडावाकडा आहे का नाही पाहत नाही. हे नाम स्थळ काळाचे बंधन नाही, त्याला वेद पंडिताचे भय नाही. मनाच्या आवडीने आम्ही नामोच्चार करतो, ज्या योगाने आपल्या मनाला आनंद होईल. तुकाराम महाराज म्हणतात, आनंदाने तृप्त झालो आहोत. आनंदाचे अलंकार आम्ही अंगावर धारण केलेले आहेत. जय जय राम कृष्ण हरी.